मुलांनो, आज आपल्याला विद्या प्रवेश कृती पत्रिका मधील कृती पत्रिका 8 ही सोडवायची आहे. कितवी सोडवायची आहे? 8. आता या चित्रामध्ये तुम्हाला कोण दिसताय पहा बरं, कोण दिसताय? हा, प्राणी दिसताय. कोण दिसताय तुम्हाला इथे? प्राण्यांचे चित्र दिसताय. दिसताय प्राण्यांचे चित्र? बर, मग हे जे प्राणी आहेत त्यांची नावं तुम्हाला मला सांगायचे आहेत, क्रमाने सांगायचे आहेत, ठीक आहे? सांगा बरं, पहिले चित्र कोणाचे? खेळू नका गंगोत्री, व्यवस्थित बोट ठेवून दाखव मला माकड कुठे आहे? माकडाचे. दुसरे चित्र कोणाचे आहे? वाघाचे. तिसरे चित्र कोणाचे आहेत? व्यवस्थित पुस्तक ठेवा असं मांडीवर आणि बोट ठेवून दाखवायचं असं. तिसरे चित्र आहे कोंबडीचे. हा, चौथे चित्र सांगा. सिंह, अगदी बरोबर. पाचवे चित्र सांगा. हा? साप नाही, साप किंवा नाग. हा, सहावे चित्र सांगा. बैल आहे, पहा. हा, बर, ठीक आहे. सातवे चित्र सांगा. कुत्रा. आठवे चित्र सांगा. मांजर. पुढे नववे चित्र सांगा. मेंढी. छान, व्हेरी गुड. पुढचे चित्र कोणाचे? हा, शेळी, व्हेरी गुड. पुढचे चित्र कोणाचे? हत्ती का हत्ती? हत्तीचे चित्र आहे. आणि शेवटचे चित्र कोणाचे आहे? हा सांगा. जिराफ, अगदी बरोबर. तर अशा प्रकारे आपण इथे 12 चित्र पाहिलेली आहेत. तर मुलांनो, आज आपल्याला काय करायचे पहा, ही जी 12 चित्र दिलेली आहेत या 12 चित्रापैकी काही प्राणी पाळीव आहेत, काही प्राणी कसे आहेत? पाळीव आहेत. आणि सृष्टी काही प्राणी जंगली आहेत. आता पाळीव म्हणजे कोणते सांगा बरं? पाळीव प्राणी माहित आहेत? कुठे राहतात पाळीव प्राणी?
पाळीव प्राणी घरी.
घरी राहतात, बरोबर आहे. हा, आपल्या परिसरात राहतात, हा, आपल्या शेजारी पाळतात कोणी, बरोबर आहे की नाही? आपल्या गावात दिसतात. हे सगळे प्राणी आपण जे पाळतो त्यांना पाळीव प्राणी म्हणतो. आणि मग जंगली प्राणी म्हणजे कुठे राहतात? गंगोत्री, जंगली प्राणी कुठे राहतात? जंगलात राहतात. तर आपल्याला काय करायचं आहे, ही जी कृतीपत्रिका 8 आहे, हे जे प्राण्यांचे चित्र आहेत ते प्राण्यांचे चित्र आपल्याला आज कापायचे आहेत. आणि जे पाळीव प्राणी आहेत ते कृतीपत्रिका 9 मध्ये चिकटवायचे आहेत. हे इथे कुठे चिकटवायचे आहेत? कृतीपत्रिका 9 मध्ये. कोणते प्राणी? पाळीव प्राणी, जे आपण पाळतो किंवा घरी पोसतो त्यांना. आणि जे जंगली प्राणी आहेत ते कृतीपत्रिका 10 मध्ये आपल्याला ते चिकटवायचे आहेत. आले लक्षात तुम्हाला? मग इथे कोणते प्राणी येतील?
जंगली प्राणी. मग जंगली प्राणी कोणते मग? हा, वाघ, सिंह, माकड, हत्ती, साप, हा, जिराफ. हे प्राणी कोणते? जंगली. मग पाळीव कुठे कोणते आता?
पाळीव कोंबडी.
हा, सांगा पाळीव कोणते कोणते? कोंबडी. हा, बरं थांबा, पहिल्या रांगेमध्ये सांगा पाळीव प्राणी आहे का? पहिल्यामध्ये पहा, माकड आणि वाघ आणि कोंबडी आहे. तिथे पाळीव प्राणी आहे? कोंबडी आहे, एक आहे. दुसऱ्या रांगेत पहा, दुसऱ्या रांगेत पहा. हा, कोण आहे ते? गाय. गाय गाय आहे, बरोबर आहे. हा, तिसऱ्यामध्ये सांगा.
कुत्रा, मांजर, मेंढी.
हा, हे तिन्ही पण पाळीव प्राणी आहेत. आणि चौथ्यामध्ये फक्त शेळी. हे आपले पाळीव प्राणी आहेत. तर आता आपल्याला काय करायचं त्यांचं <clears throat> हे चित्र आपल्याला कापायचे आहेत आणि मग कृतीपत्रिका 9 आणि 10 मध्ये चिकटवायचे आहेत. चला तर आपण काय करूया आता? हा, चित्र कापूया. मुलांना, अगोदर मी तुम्हाला हे चित्र कापून दाखवणार, ठीक आहे? आणि त्यानंतर मग आपण हे चित्र कशी कापायची आणि कशी चिकटवायची ते मी तुम्हाला पुढे सांगणार, ठीक आहे? चला तर आपण आता चित्र कापूया. मुलांना, तर तुम्ही कृतीपत्रिका 8 मधील चित्र कापलात का? दाखवा बरं सगळ्यांनी. तुमच्या पुस्तकातले चित्र कापलेले दाखवा. कुठे ठेवली तू बाकीचे चित्र? हा, तू दाखवा अनुष्का. सगळ्यांनी कापले? दाखवा सगळ्यांनी कापलेले चित्र. छान, व्हेरी गुड. हा, आता काय करायचंय आपल्याला? या कृतीपत्रिके 8 मधील जी चित्र आपण कापलेली आहेत ते कृतीपत्रिका 9 आणि 10 मध्ये चिटकवायची आहेत. कृतीपत्रिका 9 मध्ये आपल्याला पाळीव प्राणी चिकटवायचे आहेत. पाळीव प्राणी म्हणजे कोणते प्राणी? जे आपल्या घरी दिसतात, आपल्या परिसरात दिसतात, गावात दिसतात, ते प्राणी आपल्याला इथे चिकटवायचे आहेत. कुठे चिकटवायचे आहेत? इथे चिकटवायचे आहेत, घरासमोर. हा, तर सांगा बरं घरासमोर कोणकोणते प्राणी राहतात? सांगा, एक एक प्राणी घेऊन सांगा. एक प्राणीचं चित्र घ्या. हे म्हणजे काय? नाव सांग. हा, सांग बाई ते नाव. कोंबडी, व्हेरी गुड. कोंबडी. अजून घ्या, कोंबडीचं चित्र हातात घ्या. घ्या हातात घ्या कोंबडीचं चित्र. अजून अजून कोण राहते? हत्ती कुठे असतो? आपल्या घरा शेजारी असतो का? नाही, मला फक्त घरातले सांगा, पाळीव प्राणी सांगा. पाळीव प्राणी. हा, कुत्रा हातात घ्या. कोंबडी आणि कुत्रा हातात घ्या सगळ्यांनी. हा, परत कुत्रा. हा, परत कोंबडी, कुत्रा, मेंढी. हा घ्या, हा घ्या, हातात घ्या, ते हातात धरा, सगळे चित्र हातात धरा. मेंढी हातात धरा, कोंबडी हातात धरा, कुत्रा हातात धरा. हातात धरायचं, हातात धरायचं ते सगळे चित्र जे दाखवायला तुम्ही हातात धरा. हा, परत परत घरा शेजारी कोण राहते पहा, घरात कोण राहते? पुढचं चित्र पहा ना, पुढचं सांगा.
पुढचं पहा. हा, घ्या मग मांजराचं चित्र घ्या हातात.
मांजर.
हातात घ्या मांजराचं चित्र.
मांजर.
हा, हातात धरा. हे बघा, सृष्टी हातात धरली तसे चित्र हातात धरा. एकावर एक ठेवा, एकावर एक ठेव सृष्टी हातात.
हत्ती.
हा, परत अजून कोण आहे? गाय आहे पा तिथे, गाय आहे, गाय घ्या. मेंढी आहे, घेतली ना तुम्ही? हा, घ्या. आता हे चित्र कुठे चिकटवायचे आपल्याला?
समोर.
हा, कृतीपत्रिका 9 मध्ये चिकटवायचे आहेत. हा, तर आपण काय करू आता, हे चित्र इथे चिकटवून टाकू. ठीक आहे. हा सृष्टी, उरलेले चित्र जे जंगली प्राण्यांचे आहेत ते चिकटवा बरं. कुठे चिकटवत आहोत आपण? कुठे चिकटवत आहोत? जंगली भागामध्ये, म्हणजे जंगलामध्ये आपण जंगली प्राण्यांचे चित्र चिकटवत आहोत. चल घे मग.
हत्ती.
हे कोणते चिकटवले आता तू?
माकडं.
माकड कुठे असतो?
झाडावर.
बोल, झाडावर. हा, चला पुढे कोण आहे?
हत्ती.
हा, चल घे मग. हा, घे. छान. चला पुढे. ते कोण आहे?
सिंह.
सिंह. हा, जंगलाचा राजा सिंह. इथे झाडाखाली चिकटो आराम करताना तो. पुढे.
साप.
हा, साप.
झाडा.
जग्गू, चित्र काढून ठेवताय का? चला पुढे.
सिंह.
कोण आहे?
सिंह.
सिंह आहे बघ. कोण आहे?
वाघ.
हा, आपला राष्ट्रीय प्राणी वाघ. छान, दाखव आता इकडे, इकडे करून दाखव. हा, कोण आहे बघ. कोण राहिलं? कोण राहिलं? कुठे आहे? इकडे आहे, इकडे. कोण आहे ते? जिराफ. हा, घे. छान. हे सगळे कोणते प्राणी झाले? जंगली प्राणी. जंगली प्राणी कुठे असतात? जंगलात. छान, व्हेरी गुड. चला, वेल्डन द्या सृष्टीला. हा, आता सगळ्यांनी काय करायचं? जसं सृष्टीनं पाळीव प्राण्यांचे चित्र चिकटवले आणि जंगली प्राण्यांचे चित्र चिकटवले, तसं सगळ्यांनी आपापले चित्र चिकटवायचे आहे. ठीक आहे, चला. मुलांना, झाले तुमचे चित्र चिकटवून? पाळीव प्राणी आणि जंगली प्राणी दोन्ही चित्र चिकटवून झाले? दाखवा बरं सगळेजण. समोर यायचं नाही, मागूनच दाखवा, आपल्या जागेवरून दाखवा. चित्र दिसत नाहीयेत, हलायचं नाही जागेवरून. अरे अरे, अनुष्का दाखव.
मुंडी दिसवते, मुंडी.
नाही दिसली तरी चालते.